दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड येथील शिंपी गल्लीतील वरचे गावचा राजा छत्रपती संभाजी महाराज फ्रेंड सर्कल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात संत महंतांच्या शुभ हस्ते महाआरती संपन्न झाली. पंचायती महानिर्वाणी आखाडाचे संत महामंडलेश्वर स्वामी विद्यागिरीजी महाराज व तृतीय चंद्रेश्वर बाबा महंत स्वामी बन्सीपुरीजी महाराज यांच्या समवेत महंत लक्ष्मीनारायणपुरीजी महाराज, स्वामी विवेकपुरीजी महाराज, स्वामी महेशपुरीजी महाराज, स्वामी चमनगिरीजी महाराज, स्वामी सत्यानंदपुरीजी महाराज, स्वामी राघवगिरीजी महाराज, स्वामी जयदेवपुरीजी महाराज, स्वामी नागराजपुरीजी महाराज, स्वामी गणेशपुरीजी महाराज आदी संत महंत यावेळी महाआरतीमध्ये सहभागी झाले होते. वरचे गावचा राजा छत्रपती संभाजी महाराज फ्रेंड सर्कल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी संत पूजन केले. यावेळी अनेक भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. महंतांच्या सत्संगाने भाविक मंत्रमुग्ध झाले. पौरोहित्य भूषण शास्त्री वैद्य यांनी केले व सूत्रसंचालन बाळा पाडवी यांनी केले. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.